Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचे लोकार्पण. शिवसेना नेते संजय राऊत उशिरा आल्याने केले गेट बंद. स्मारक समितीचा आक्रमक पावित्रा, राऊतांनीही फिरवली पाठ. धुळे शहरातील पांझरा नदीकाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे पूर्णाकृती स्मारक उभारण्यात आले असून त्याचा लोकार्पण सोहळा आज 4 ऑक्टोबर रोजी पार पडला. मात्र या कार्यक्रमाला छत्रपती शाहू महाराज यांनी राहुल गांधी यांच्या दौऱ्याचे कारण सांगून येण्यास नकार दिला. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत हे देखील उपस्थित राहणार होते, मात्र ते देखील कार्यक्रमाला वेळेअभावी उपस्थित राहू शकले नाहीत. छत्रपती शाहू महाराज आणि खासदार संजय राऊत या दोन्ही नेत्यांचा छत्रपती संभाजीराजे स्मारक समितीने निषेध व्यक्त केला आहे. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत हे दुपारी धुळे शहरात आलेत. ते या स्मारकाला भेट देणार असल्याचे समजल्यानंतर स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावले. सोबतच खासदार संजय राऊत यांना आतमध्ये जाऊ न देण्याचा आक्रमक पावित्रा घेतला. या संदर्भात स्मारक समितीचे पदाधिकारी प्रदीप जाधव म्हणाले,
या ठिकाणी स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजांच्या स्मारकाचं आज विविध मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण झालं. आम्ही या ठिकाणी संजय राऊत येणार होते आणि ते पण या ठिकाणी आले नाहीत आणि आता असं आम्हाला कळतं आहे की या ठिकाणी ते येत आहेत. मात्र आता समितीने या ठिकाणी ह्या गेटला आम्ही कुलूप लावलेलं आहे की आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर असा निषेध करतो आहे.
दुपारनंतर धुळ्यात आलेल्या खासदार संजय राऊत यांना याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारले असता आपल्याला विमानाची तांत्रिक अडचण आली, आपण कारने धुळ्यात आलो असे सांगितले. मात्र या कार्यक्रमाबाबत काहीतरी गडबड असल्याचे सांगतानाच शाहू महाराज, बाळासाहेब थोरात हेही आले नाही, कार्यक्रमाच्या 2 ते 3 पत्रिका असल्याचे मला समजले असेही खासदार राऊत यांनी पत्रकारांना सांगितले.
स्मारकाला गेट बंद केलं आहे आणि आपल्याला दर्शन घ्यायला जाऊ देणार नाही असं त्यांनी म्हटलं. आपण जाणार आहात का तिथे?
आपल्याला म्हणजे कोणाला?
म्हणजे राऊत साहेबांना.
का बरं?
उशीर आले बुवा तुम्ही असं त्यांनी
उशीर झाला म्हणून तुम्हाला.
नाही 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 नाही, असं काही नाही आहे.
गेट बंद केलं, कुलूप लावलं गेटला.
मी उशिरा पोचलो नाही. माझं विमान इथे येणार होतं, ते विमान इथे उतरू शकलं नाही, मग मी बाय रोड इथे आलो. बरं, म्हणजे पण
महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदावरून शरद
आज इथे बरेच लोक आले नाही. छत्रपती शाहू महाराज आले नाही, बाळासाहेब थोरात पोहोचू शकले नाही.
नाही आले.
त्यांनी तीच भूमिका शाहू महाराजांनी तुमच्या संदर्भात जी भूमिका घेतली समितीने, शाहू महाराजांसंदर्भात त्यांनी तीच भूमिका घेतलेली आज.
सर,
म्हणजे ठीक आहे, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आमच्या मनामध्ये किती आदर आहे, प्रेम आहे, हे काय आम्हाला व्यक्त करण्याची गरज नाही.
शिवाजी महाराजांनंतर या राज्याचं रक्षण करण्याचं काम हे छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. पण आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात काही गडबड होती असं माझ्या नंतर लक्षात आलं. इथे पोहोचल्यावर अनेक प्रमुख लोक इथे आलेले नाहीत, पोहोचू शकले नाहीत, वारंवार तारखा बदलण्यात आल्या या कार्यक्रमाच्या. हे असं का घडू शकलं? कोणाला वेळ नव्हता? हे भाजपचे नेते होते की ज्यांच्यासाठी या तारखा बदलण्यात आल्या, त्याच्यामुळे अनेकांची तारांबळ उडाली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.